Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जेजुरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत दुपारी बारा वाजेपर्यंत एकवीस टक्के मतदान झालंय. सकाळपासून मंदगतीने मतदान सुरू आहे. या निवडणुकीमध्ये एक नगराध्यक्ष तर वीस नगरसेवक पदासाठी उमेदवार निवडणूक लढवित आहेत. दुपारी दीड वाजेपर्यंत चव्वेचाळीस पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झाले. पंधरा हजार आठशे पैकी सहा हजार मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. दुपारी दोन नंतर येथील मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा सुरू झाल्या असून दुपारी चार नंतर मतदानाचा वेग वाढणार आहे. जेजुरी नगर परिषदेची निवडणूक ही नेहमीच अर्थपूर्ण होत असून या निवडणुकीत कोट्यवधी रुपयांचा धुराळा झाला असल्याचं बोललं जातंय. अर्थपूर्ण निवडणुकांमुळे उमेदवारांची दमछाक झाली आहे. प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.